आमचे यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, ज्याचं नाव आहे Anand Pimpalkar's Anandi Vastu. आमचे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं बेल आयकॉन क्लिक.
नमस्कार, मी आनंद पिंपळकर आनंदी वास्तूमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज आपण पाहतोय पाली गावातला खंडोबा. एडिट म्हणजे सातारा शहरापासून साधारणपणे तीस एकतीस किलोमीटर अंतरावर कराड आणि सातारा मार्गावरील अतीत काशीळ या गावावरून येथे जाता येतं. हे दक्षिणद्वार यमाजी शिवदेव यांनी बांधल्याचं सांगितलं जातं. दरवाजातून आत गेल्यावर आपण पाहतो की नगारखाना आहे, हत्तीखाना आहे. दक्षिण द्वारातून आत गेलो की पूर्व बाजूला एक गणपतीची प्रतिमा आहे. इथंच हनुमानाची प्रतिमा देखील आहे. या ओवीच्या खांबावर गणेश खंडो व महिपती खंडो पारगावकर यांचा इसवी सन सतराशे बहात्तरचा शिलालेख आहे. यावरनं याचं हे बांधकाम सतराशे बहात्तरला झालं असावं असा एक अंदाज आहे. मंदिर हे एखाद्या गडीसारखं आहे. चारी बाजूनी याला तटबंदी आहेत, आतून ओवऱ्या आहेत. याचं बांधकाम हे जाधव घोरपडे इत्यादी सरदारांनी केल्याची सुद्धा जनश्रुती आहे. म्हणजे शिवकालीन बांधकामाचे सुद्धा पुरावे या ठिकाणी आढळतात. वेगवेगळे दरवाजे आहेत. थोडंसं आत गेल्यानंतर उत्तर बाजूला एका मेघडंबरीत पश्चिमाभिमुख नंदी महाराज दिसतात. त्याच्याच पुढे कासव आणि सुंदर सुंदर दीपमाळा आहेत. यापुढे दिसतो तो सोळा खांबी मंडप. या सोळा खांबांना सध्या पितळ्यांनी मढवलेला आहे. येथेच फरशीवर संताजी बिन धनाजी जाधव असंही कोरलेलं आहे. पाली या ठिकाणी म्हाळसादेवी आणि खंडोबा देवांचा विवाह झाला असल्याचा उल्लेख होतो. त्याचबरोबर मंदिरात जाताना त्या ठिकाणी अगदी जिथून आपण पाय ओलांडून जातो तिथं पालाई ह्या खंडोबा भक्तिणीचा एक छोटासा पुतळा म्हणा किंवा छोटीशी प्रतिमा त्या ठिकाणी आहे की देवी या पालाईच्या इच्छेनेच खंडोबा देवाचा आणि म्हाळसाईचा विवाह या ठिकाणी झाला होता. त्यावेळेस या मंदिराच्या पायाजवळ माझ्यावरती सतत भक्तांची धूळ पडावी असा आग्रह पालाई देवीचा होता. म्हणून या मंदिराच्या जो उंबरा आहे त्या उंबरा ओलांडून आपण जेव्हा आत जातो त्या उंबऱ्याला पालाई देवीची छोटी मूर्ती आहे. आतमध्ये पार्वतीचं स्वरूप लिंग स्वरूप आहे, तसंच शिवलिंग स्वरूपामध्ये खंडोबाची पूजा होते. तर बाणाई एका कोपऱ्यामध्ये आपल्याला मूर्ती स्वरूपात दिसते.
याला अर्थात अर्धप्रदक्षिणा घातली जाते. प्रदक्षिणा घालताना आपल्याला विविध मंदिरं दिसतात. तिथे खंडोबाची एक खूप मोठी तलवारही आपल्याला पाहायला मिळते. पालीचा खंडोबा हा महाराष्ट्रातील अनेक कुळांचा कुळदैवत आहे.